मावळ तालुक्यामध्ये रयत प्रहार संघटनेची नव्याने स्थापन केली. शेतकऱ्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत मावळ तालुक्यातील, मग ते धरणग्रस्ताचे पुनर्वसन असेल, टाटा धरणग्रस्ताचे प्रश्न असतील, डावा उजवा कॅनल वडील धरणाचा डावा उजवा कॅनल असेल, पवनाच्या चौदा लिफ्ट ज्या बंद केल्या त्याचं पुनर्जीवन असेल, सुपर हायवे जो निर्माण केला त्याकडे बाधित जो शेतकरी इफेक्ट आहे त्याला एक न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून हे सगळे जे प्रश्न आहेत मावळातील, हे मावळातील प्रलंबित प्रश्न हे प्रलंबित का पडले? कारण की मावळ तालुक्यातील गेली पन्नास वर्षा काळामध्ये कोणत्याही पक्षाच्या राज्यकर्त्याने लोकप्रतिनिधी मांडले गेलेले नाहीत. त्यानंतर मावळातील राज्यकर्त्यांच्या बरोबर या तालुक्याचे प्रशासन आहे, प्रशासनानेही त्याची देखभाल घेतली नाही. हे प्रशासन सातत्यानं बदलं असतं, पण प्रशासनावरती या तालुक्यातील राज्यकर्त्याचा दाब पाहिजे आणि राज्यकर्त्यांनी दाब देऊन ती कामाची अंमलबजावणी केली गेली पाहिजे. परंतु हे लोकप्रतिनिधी या मावळामध्ये रस्ते उड्डाण पूल सोडले तर विकसित कामाकडे पाहत नाही. विकास म्हणजे जमिनीला सिंचन भेटलं पाहिजे, जमिनीला पाणी भेटलं पाहिजे, रोजगार भेटला पाहिजे, शेतकऱ्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. जो मावळाच्या शेतकऱ्याच्या जीवनाशी निगडीत प्रश्न आहेत त्या प्रश्नाशी संबंधित या लोकप्रतिनिधी काम करायला पाहिजे. परंतु गेली पन्नास वर्षात या मावळाचं दुर्दैव असे की या मावळातील दोन्ही पक्ष असेल, तिन्ही असतील, कुठल्या ना कुठल्या पक्षाला सातत्यानं सत्ता भेटत गेली, कुठल्या ना कुठल्या पक्षाचा लोकप्रतिनिधी निर्माण झाला, परंतु कोणत्याही लोकप्रतिनिधी आतापर्यंत मावळातील प्रलंबित प्रश्न घेतले गेलेले नाहीत. याचा खेद खऱ्या अर्थानं आम्हाला वाटतो. जर हे प्रश्न घेतले गेले असते तर मावळातील शेतकरी हा सुजलाम सुफलाम झाला असता. जर जमिनीला पाणी भेटलं असतं तर मावळ तालुका खऱ्या अर्थानं शेतकरी सुखी असता. पण मावळामध्ये फक्त दोन टक्के सिंचन सोडलं तर ऐंशी टक्के खऱ्या अर्थानं ही जमीन ही कोरडवाहू आहे आणि कोरडवाहू असल्यामुळे या ठिकाणी मुंबई पुणे बिल्डर धार्जनांनी ह्या जमिनी खरेदी केल्या आणि जमिनी खरेदी विक्रीचं मोठं प्रमाण असल्यामुळे मावळातला शेतकरी खऱ्या अर्थानं विस्थापित होत आहे. ही खरं तर खेदाची बाब आहे. मावळातला शेतकरी विस्थापित का होत आहे? जर या जमिनींना जर पाणी दिलं गेलं असतं तर शेतकऱ्यांनी बागायती केली असती, बागायत सगळ्या कुटुंबाला काम भेटलं असतं आणि म्हणून शेतकऱ्यांनी जमीन विकली नसती. त्याचं उदाहरण म्हणजे एक शेतकरी आपल्या गोट्यात दोन म्हशी ठेवतो, एक म्हैस दूध देते, एक म्हैस खाटी असते आणि म्हणून शेतकरी दुभत्या म्हशीवर प्रेम करतो, खाट्या म्हशीवर प्रेम करत नाही. याचं नेमकं दुःख या राज्यकर्त्यांनी हेरलं आणि त्या दुःखाचा फायदा मुंबई पुण्याच्या बिल्डरनी घेतला आणि म्हणून गरिबीची अनावस्था असल्यामुळं शेतकऱ्यांना मुलाच्या लग्नासाठी, शेतकऱ्याला दहाव्यासाठी, मुलाच्या शिक्षणासाठी पर्यायी सोर्स नसल्यामुळं जमिनी विकावं लागली. याचं कारण हे प्रलंबित प्रश्न या तालुक्यातल्या कोणत्याही जबाबदार व्यक्तींनी न सोडवल्यामुळं मावळ तालुक्यामध्ये रयत प्रहार संघटना इथून पुढे या तालुक्यातील जे प्रलंबित प्रश्न आहेत, ज्या प्रलंबित प्रश्नामुळं मावळातल्या शेतकऱ्याला न्याय मिळाले, हा प्रलंबित प्रश्न मावळाच्या शेतकऱ्याशी निगडीत आहे. उदाहरणार्थ जर चौदा लिफ्ट झाल्या तर खऱ्या तर आडल्या डोण्यापर्यंत पाणी जाईल, खऱ्या तर ते पाणी तुमच्या करून बेडशापर्यंत येईल. जर खऱ्या अर्थानं डावा उजवा कॅनल केला तर तीस गावाचं सिंचन होईल. खऱ्या अर्थानं जर इंद्रा नदी पात्र खोल केले तर उरलेल्या जमिनीमध्ये शेतकऱ्याची पोरं पोल्ट्री काढतील, पॉलिहाऊस काढतील, गोठे काढतील आणि पर्यायी मावळ तालुका हा पर्यटन क्षेत्र जाहीर केल्यामुळे तो त्या ठिकाणी फार्म हाऊस बांधेल, बंगले बांधेल आणि विकासाचा मार्ग साधेल. पण हे पी एम आर डीनी या सरकारने इंद्रायणी नदीचं पात्र खोल केलं तर हा प्रश्न सुटणार आहे. म्हणून मावळातील सारे प्रश्न गेली साठ वर्षाच्या काळामध्ये कोणत्याही लोकप्रतिनिधी लोकसभेत किंवा विधानसभेत न मांडल्यामुळे किंवा पाठपुरावा न केल्यामुळे आजही तसे वाऱ्यावरती सोडलेले आहेत. धरणग्रस्त वाऱ्यावरती आहे, प्रकल्पग्रस्त वाऱ्यावरती आहे, सुपर हायवेचे शेतकरी वाऱ्यावरती आहे, डाव उजवं केलं तर शेतकरी वाऱ्यावरती आहे. सगळे प्रश्न हे निरर्थक का ठरले याचं कारण इथल्या राज्यकर्त्यांची मानसिकता शेतकऱ्यांच्या बरोबरची नाही, हे आमचं शेतकऱ्याचं दुर्दैव आहे.